शिर्डी येथे देवदर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना एअरगनचा धाक दाखवून लुटणारी टोळी पोलिसांनी जेरबंद केली असून या टोळीकडून अहिल्यानगरसह घोटी, वैजापूर येथील 4 दरोड्याचे गुन्हे उघडकीस आले आहेत. एकूण 7 आरोपींकडून 9,64,000 रुपये किमतीचा मोठा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं जप्त केला. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 16/2/2025 रोजी फिर्यादी नामे मोहित महेश पटेल, वयवर्ष 25, राहणार दिंडोली, तालुका चौरीसाया, जिल्हा सुरत, गुजरात हे कारनं प्रवास करत असताना अज्ञात आरोपींनी इर्टिगा कारनं फिर्यादीस अडवून त्यांना गन, गुप्ती आणि कोयत्याचा धाक दाखवून फिर्यादीकडून सोन्याचे दागिने, मोबाईल असा मुद्देमाल जबरीनं चोरून नेला. याबाबत कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 40/2025 BNS कलम 310(2), 126(2), 352, 351, आर्म्स ॲक्ट 3/25, 4/25 प्रमाणे दरोड्याचा गुन्हा दाखल केला होता. सदर प्रकरणाचा तपास सुरू असताना कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपीचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नमूद गुन्हा हा विजय गणपत जाधव, राहणार श्रीरामपूर यानं त्याच्या साथीदारांसह केला आहे. तसेच ते इर्टिगा कारमधून लासलगाव, जिल्हा नाशिक येथून शिर्डीच्या दिशेने येत आहेत. पथकानं पंचासमक्ष शिर्डी येथील कारवाडी फाट्याजवळ या प्रकरणी सापळा रचून बातमीतील वाहनास थांबून वाहन चालक आणि कारमधील इसमांना ताब्यात घेतला. यावेळी विजय गणपत जाधव वयवर्ष 29, राहणार गोंधवणी रोड, वॉर्ड नंबर 1, श्रीरामपूर, सिद्धार्थ भाऊसाहेब कदम वयवर्ष 29, राहुल संजय शिंगाडे वयवर्ष 35, सागर दिनकर भालेराव वयवर्ष 30, समीर रामदास माळी वयवर्ष 26, 2 विधिसंघर्षित बालक सर्व राहणार पोहेगाव, तालुका कोपरगाव आदींना ताब्यात घेतला. पंचासमक्ष ताब्यातील आरोपींची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यातून 9 लाख रुपये किमतीच्या पांढऱ्या रंगाची इर्टिगा कार, 45,000 रुपये किमतीचे 3 मोबाईल, 11,000 रुपये किमतीच्या 2 एअरगन, 3,000 रुपये किमतीच्या 3 लोखंडी कत्ती, 1,000 रुपये किमतीची एअरगन, छर्रे असलेली डबी, 4,000 रुपये किमतीच्या पिवळ्या धातूच्या अंगठ्या, चैन असा एकूण 9,64,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. सदर आरोपींकडे अधिक विचारपूस केली असता त्यांनी त्यांच्याकडील जप्त करण्यात आलेल्या हत्यारांना चारचाकी गाडीच्या काचा फोडून सदरचा गुन्हा केल्याची माहिती सांगितली. पथकानं आरोपीकडे आणखी कोठे कोठे गुन्हे केले आहेत, अगर कसे याबाबत विचारपूस केली असता आरोपींनी संगमनेर तालुका, घोटी, जिल्हा नाशिक, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे देखील गुन्हे केल्याची कबुली दिली आहे.
शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना रात्री पहाटे रस्त्यात अडवून त्यांना शस्त्रांचा धाक दाखवून त्यांच्याकडून पैसे तसेच सोने लुटून नेण्याच्या घटनांमध्ये मागील 1-1.5 महिन्यामध्ये वाढ झालेली होती. गुन्ह्यात एर्टिगा वाहनाचा आरोपितांकडून वापर करण्यात आलेला होता. याबाबत कोपरगाव, संगमनेर तसेच नाशिक आणि संभाजीनगर ग्रामीण या विविध ठिकाणी गुन्हे दाखल झालेले होते. गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे शाखेला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी तपासाचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat आणि टीमने सर्व घटनास्थळाचे CCTV footage आणि इतर माहितीचे आधारे कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथील राहुल शिंगाडे, सुयोग खंडीजोड, विजय जाधव याच्यासोबतच अजून 4 साथीदार म्हणजे एकूण 7 जणांचे टोळीला ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेलं इर्टिगा वाहन, 2 एअरगन, 3 कोयते आणि 4 सोन्याच्या अंगठ्या असा ऐवज जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.